नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहत आहात टीका आणि टिप्पणी. 2024च्या लोकसभेच्या निवडणुका आता घोषित होण्यावरच आहेत. तिकीट वाटप चालू झालेलं आहे. पंकजा मुंडे यांना बीडमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. हा अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या पराभूत झाल्या. स्वाभाविकच आहे की हा मोठा धक्काच होता आणि पराभूत झाल्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणं शक्यच नव्हतं. आणि आपल्या राजकारण्यांची शोकांतिका काय असते की ते सत्तेशी नाही राहू शकत, ते पदाशिवाय नाही राहू शकत. त्यांना मंत्रिपदच पाहिजे असतं, किमान खासदार आमदार तरी पाहिजे असतो. आणि हे जे काही अतिमहत्वाकांक्षी किंवा स्वतःबद्दल काही जे खूप गैरसमज असतात, हे असे लोक मग आपले खद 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 व्यक्त करत असतात. तशा पंकजा मुंडे, आपले नाथाभाऊ खडसे हे एकाच माळेचे म्हणे. आणि मग ते अधूनमधून आपले त्रागा वैताग व्यक्त करत होत्या त्या. आणि पण आता सगळ्यात मोठी अडचणीची बाब अशी होती, पंकजा मुंडे भाजपच्या त्यांना पराभूत केलं त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे यांनी. म्हणजे आता तो मतदारसंघ धनंजय मुंडेंचा आहे आणि अजित पवार गट भाजपबरोबर युती केल्यामुळे स्वाभाविकच आहे की आता जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील, जागा वाटपचा जो काही जे त्यांचं सूत्र ठरेल त्याच्यामध्ये सोपं हेच राहील की ज्याचे ज्याचे आमदार जिथून निवडलेले आहेत त्यांच्या त्यांच्या वाट्याला तो मतदारसंघ येणारच आहे. मग इथं पंकजा मुंडेंची गोची झाली असती, जर त्यांना लोकसभेत तिकीट दिलं नसतं तर त्यांना मतदारसंघच राहिला नसता. कारण तो परळी जो मतदारसंघ आहे त्यांचा आला तो धनंजय मुंडेच्या वाटेला जाणार. मग स्वाभाविकच आहे पंकजा मुंडेंना मतदारसंघ उरणार नव्हता. मग तिथून आणखी गंभीर समस्या, कदाचित त्यांना पक्षांतर करावं लागलं असतं किंवा काय ते अनेक समस्या निर्माण झाल्या असत्या. पण त्याच्यामुळे भाजपने चांगलं एक काम केलं, पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी दिली, म्हणून आता मग तो त्यांचा विधानसभेचा पत्ता कट झालेला आहे. तिथून वाद होण्याचा काही आता काही कारणच उरलेलं नाही आहे.
पण आता याच्यामुळे एक झालं की त्यांच्या भगिनी ज्या दोन वेळा प्रीतम मुंडे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आल्या होत्या, पण त्यांचा आता बळी द्यावा लागला. <laughs> ईश्वरकांती आराध्ये एका पंकजा मुंडेंच्या कुठेतरी काहीतरी सोय लावायची म्हणून मग प्रीतम मुंडे यांचा बळी देण्यात आलेला आहे. हे थोडंसं दुःखदायी आहे, पण ते चालायचं. राजकारणामध्ये अशा घटना घडत राहतात, राजकारणामध्ये आपल्या जीवनामध्ये त्या घटना घडत राहतात. त्या भाजपने हा एक प्रकारे एकाच तीरमध्ये दोन शिकारी केलेले आहेत. म्हणजे काय की लोक त्या पंकजा मुंडेंना उमेदवारी देऊन म्हणजे परळी बाजार मतदारसंघात ज्या वाद झाले असते जागा वाटपावरून, तोही वाद मिटलेला आहे. आणि पंकजा मुंडे ज्या अधूनमधून नाराजी व्यक्त करणं, काहीतरी करत होत्या, बोलत होत्या त्या उलटं सुलटं, तर ते त्यांचं ते थांबणार आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. आता लोकसभेची उमेदवारी ती मिळाली आहे त्यांना, आता निवडून येण्याची जबाबदारी त्यांची आहे. कारण कधी कधी आपल्याला अति आत्मविश्वास नडतो. त्यांना मागच्या वेळेस अति आत्मविश्वासच नडला. हा मतदारसंघ माझाच आहे, मीच निवडणार आहे, आणि नाही, हे चुकीचं आहे ते. आता तो आत्मविश्वास बाजूला ठेवावं, झपाट्याने कामाला लागावं आणि निवडून आणावं स्वतःला, म्हणजे अनेक समस्या सुटून जातील. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.